नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण Sanjay Gandhi Niradhar Yojana किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे की या योजनेसंदर्भातील एक महत्त्वाचा अपडेट आलेला आहे आणि आता मागील पैसे जमा होणे सुरू झालेले आहे. तर अनेक लाभार्थ्यांच्या खात्यावर आज साडेचार हजार रुपये जमा झालेले आहे. तर आपल्या खात्यावर हे पैसे जमा झाले किंवा नाही, आणि जर हे पैसे जमा झाले नसतील तर नेमकं आपल्याला काय करायचं आहे की जेणेकरून आपल्या खात्यावर लगेच पैसे जमा होतील, या संदर्भातील महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आपल्या खात्यावर उर्वरित पैसे कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे, खुश खबर आहे की बरेच लाभार्थी असे आहे की त्यांना डीबीटी मार्फत डिसेंबर दोन हजार चोवीस चा लाभ पंधराशे रुपये मिळालेले आहे. त्यांच्या खात्यावर पंधराशे रुपये जमा झालेले आहे आणि मागील दोन ते तीन दिवसापासून अनेक लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पंधराशे रुपये जमा पण होताना दिसून येईल. त्याचबरोबर अतिशय एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आलेली आहे की आजपासून ज्या लाभार्थ्यांचे तीन ते चार महिन्याचे पैसे शासनाकडे उर्वरित होते तर ते पैसेही लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करणे सुरू झालेले आहे आणि अनेक तालुक्यामध्ये हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा झालेले आहे. आणि या संदर्भात अनेक लाभार्थी बांधवांनी आपल्याला कॉमेंट्स करून त्याचबरोबर व्हॉट्सअपद्वारे मेसेज टाकून सुद्धा सांगितलेलं आहे की सर, आमचे तीन महिन्याचे साडेचार हजार रुपये जमा झालेले आहे. तर मित्रांनो, आता नेमकं आपल्याला या संदर्भात असा काही आज मेसेज आला काय की बँकेमध्ये जाऊन आपण एकदा चौकशी करू शकता की आपल्या खात्यावर उर्वरित जे काही महिन्याचे पैसे आहे तर ते जमा झाले आहे किंवा नाही. त्याचबरोबर ज्या लाभार्थ्यांचे पैसे अजूनपर्यंत जमा झालेले नसेल तर त्यांनी महत्वाची ऍक्शन घेणं गरजेचे आहे, तरच त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. तर नेमके कोणते असे लाभार्थी आहे की ज्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत हे पैसे जमा झालेले नाही, तर कृपया कॉमेंट्समध्ये एकदा कॉमेंट्स करून टाका आणि, आणि कॉमेंट्समध्ये एकदा कळवा की आपण कोणत्या जिल्ह्याचे आहे आणि आपल्या खात्यावर किती महिन्याचे पैसे जमा होणे बाकी आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा आपल्याला काय करावं लागणार आहे की आता सध्या तरी जे काही डिसेंबर पासूनचे जे काही पैसे आपल्या खात्यावर जमा होत आहे तर ते डीबीटी पोर्टलवरूनच जमा होताना आपल्याला दिसून येईल. कारण आता इथून पुढचे सगळे जे काही लाभ आहे तर ते दर महिन्याला मिळणार आहे आणि ते डीबीटी मार्फत डायरेक्ट पंधराशे रुपये आपल्या खात्यावर जमा होणार आहे. परंतु हे जे काही उर्वरित पैसे आहे तर ते मिळण्यासाठी मात्र जी काही अगोदरची बीम्स प्रणाली होती तर त्यामार्फतच हे पैसे आपल्या खात्यावर जमा होणार आहे.
आणि मित्रांनो, या संदर्भात उर्वरित सगळे पैसे महाराष्ट्र गव्हर्नमेंटने कलेक्टरकडे वितरित केलेले आहे आणि कलेक्टरने सुद्धा ते तहसील कार्यालयाकडे पैसे जमा केलेले आहे. तर त्यामुळे आता पैशाची कोणतीही अडचण नाही. हे पैसे तहसील कार्यालयापर्यंत आलेले आहे आणि तहसील कार्यालयातील जे काही संजय गांधी निराधार योजना व इतर निराधार योजनेचे काम बघणारे जे काही कर्मचारी आहे, अधिकारी आहे, तर त्यांच्या मार्फत बिम्स प्रणालीद्वारे आपल्या बँक अकाउंटमध्ये पैसे जमा करणे सुरू झालेले आहे. आणि त्याचमुळे आज अनेक लाभार्थ्यांच्या खात्यावर साडेचार हजार रुपये जमा झालेले आहे. तर त्यामुळे आता काय करावं लागेल आपल्याला, जर आपल्या खात्यावर पैसे जमा झालेले नसेल तर, तर यासाठी महत्त्वाचं काम करायचं आहे की आपल्याला जर शक्य होईल तर एकदा आपण बँकमध्ये जा, त्या ठिकाणी चौकशी करा की आपल्या खात्यावर उर्वरित पैसे या योजनेचे जमा झालेले आहे किंवा नाही, नंबर एक. दुसरी गोष्ट करायची आपल्याला की जर पैसे जमा झालेले नसेल तर आपल्याला लगेच तात्काळ तहसील कार्यालयाला भेट द्यायची आहे आणि संजय गांधी निराधार योजनाचं जे काही ऑफिस आहे तहसीलमधील, तर त्या ठिकाणी जाऊन जे काही कर्मचारी आहेत तर त्यांना याबाबत विचारणा करायची आहे, चौकशी करायची आहे की माझ्या खात्यावर उर्वरित जे काही पैसे आहेत तर ते अजूनपर्यंत जमा झालेले नाही. त्यामुळे ते काय करतील की माहिती आहे तर ती एकदा कलेक्ट करून घेतील आणि त्यानुसार आपल्या खात्यावर लगेच बिम्स प्रणालीद्वारे हे जे काही उर्वरित पैसे ट्रान्सफर करण्यासंदर्भात कार्यवाही करतील. परंतु जर आपण तहसील कार्यालयाला भेट दिली नाही तर होऊ शकते की आपल्या खात्यावर हे उर्वरित पैसे सुद्धा जमा होऊ शकणार नाही. त्यामुळे ज्या लाभार्थ्यांना खरंच गरज आहे, अर्जंट आहे, तर त्या लाभार्थ्यांनी वेळात वेळ काढून एकदा अगोदर बँकेत जा आणि बँकेत जर ते पैसे जमा झालेले नसेल तर तहसील कार्यालयामध्ये जा आणि त्या संदर्भातली चौकशी करा. त्यानंतरच आपल्या खात्यावर या योजनेचे जे काही उर्वरित पैसे आहे तर ते पैसे मिळू शकतील. तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की आपल्या चॅनलद्वारे आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, त्याचबरोबर इतर जे काही निराधार योजनांचे अपडेट आहेत तर ते वेळोवेळी देत असतो. त्यामुळे ही एक महत्त्वाची अपडेट आलेली होती की ज्यामध्ये अनेक लाभार्थ्यांच्या खात्यावर साडेचार हजार रुपये जमा झालेले होते. त्यामुळे हे सुद्धा आपल्यासाठी एक दिलासादायक आहे की आता आपल्याही खात्यावर पुढच्या काळामध्ये पैसे जमा होणार आहे. परंतु जर जमा झाले नाही तर अगोदर जे काही सांगितलेलं आहे तर ते काम अर्जंट करा, तरच आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.